मी पंजाब आज आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये मा आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात सांगायचं झालं तर आणखीन जवळपास दहा अकरा बारा राज्यात असं विखुरलेल्या स्वरूपाचं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणारच आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश दररोज वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडत जाईल म्हणून हे प्राथमिक स्वरूपाचा अंदाज घ्यायचा आहे पण काय झालं हे करत असताना मला उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे फोन आले उत्तर महाराष्ट्र नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक येवला निफाडा त्याच्यानंतर संगमनेरचे काय आले श्रीराम श्रीरामपूर त्याच्यानंतर कोपरगाव त्या भागातले बरेच फोन आले की आमच्या भागामध्ये पाऊसच नाही तुमच्याही तिकडे पडतात फक्त पिकांना पिकांना पाहिजे तासात पडतोय तर मग पाऊस कधी तर उत्तर महाराष्ट्रासाठी खास करून एक आनंदाची बातमी की उत्तर महाराष्ट्रामध्ये मा पंधरा ऑगस्ट पासून म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं तुम्हाला सांगतो सोळा सतरा अठरा एकोणीसच्या नंतर चांगला अतिवृष्टी देखील काय काय ठिकाणी होणार आहे मुसळधार होणार आहे आणि त्यांचे फोन आले की आमच्या विहिरीला पाणी आलं नाही तर ह्या पावसामध्ये तुमचा हा पाऊस निर्णायक ठरणार आहे विहिरीला देखील तुमच्या पाणी येणार आहे वडे नाले देखील वाहणार आहेत म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की मुंबई मुंबई पुणे नाशिक संगमने इगपुरी आ, या कोकणपट्टीच्या या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही काय करा म्हणजे तुमच्याकडं म्हणजे सतरा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे सतरा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान मुंबई असो पुणे असो त्याच्यानंतर नाशिक इगतपुरी या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात मुंबईला देखील म्हणजे असा पाऊस पडेल की तिथलं काही काही ठिकाणचं म्हणजे पाणी साचण्याची शक्यता आहे म्हणून हा मुंबईकरांनी खास करून हे म्हणजे सतरा ते बावीसचा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पुण्याकडे खूप पाऊस पडत असल्यामुळे तिथल्या परत त्या नद्याला पाणी येणार परत तळ्यांचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे परत पूर परिस्थिती म्हणजे सांगली कोल्हापूरकडे तिकडे परत पूर परिस्थितीला सामोरं जावं लागणार म्हणून तिकडे देखील नद्याला पाणी याला पूर येणार आहे म्हणून ही अंदाज सांगली सातारा कोल्हापूर या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आज म्हणजे आज देखील म्हणजे दहा ऑगस्ट पासून ते तेरा ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं बीड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर संभाजीनगर ह्या भागामध्ये आणखीन असा दररोजच म्हणजे पाऊस सुरू राहणार आहे म्हणजे असा एकदम मराठवाड्यातला पाऊस आता एकदम असा बंद होणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या सांगू इच्छितो की राज्यामध्ये मागच्या महिन्यात कसं समजा थोडी उघाड दिली होती खंड म्हणजे दहा पंधरा दिवस पाऊस पडला नव्हता तर हे ऑगस्ट महिना संपूर्ण पावसाचा जाणार आहे याच्यात उघाड भेटणार नाही म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटत तर काय होणार आहे की दुपारी सकाळी नऊ ते दुपारी दोनच्या दरम्यानपर्यंत थोडं हवामान कोरडं आहे आणि ऊन पडणार आहे तितक्यामध्ये तुम्ही काय करा हे चौदा तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कामं करून घ्या कारण की पंधराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढतच जाणार आहे पंधराच्या नंतर परत सांगायचं तर पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भ मध्ये सोळा तारखेपासून तर बावीस तारखेच्या दरम्यान पूर्व विदर्भात देखील खूप मोठा पाऊस राहणार आहे म्हणून पूर्व पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा म्हणजे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती या भागात देखील म्हणजे ह्या सोळा ऑगस्ट पासून म्हणजे पंधरा ऑगस्ट ते बावीसच्या दरम्यान चांगला मोठा पाऊस पडणार आहे वडे नालेवरणार पडणार आहे आणि तिकडं त्याच्यानंतर हे पाऊस जास्त विदर्भात असल्यामुळे तुम्हाला एक सांगू इच्छितो की विदर्भामध्ये Uh, जे खडकपूर्णा धरण आहे त्याच्या कॅचमॅट एरियात पडणार आहे म्हणून खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येते आहे मग ती देखील ह्या शंभरच्या ह्या ऑगस्ट पर्यंत शंभर टक्के भरून जाणार आहे त्याचं पाणी परत येलदरीला येते येलदरी आता जवळपास ऐंशी झालंय तर ते देखील भरणार आहे त्याचं पाणी सिद्धेशीर ला जाते ते सिद्धेश्वर म्हणजे ह्या पावसामध्ये तीन धरणं तर मात्र हे शंभर टक्के ऑगस्टच्या शेवटपर्यंत भरणार आहे म्हणून ह्या शेतकऱ्याने कॅचमॅट एरियातल्या म्हणजे लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आता हे म्हणजे परभणी नांदेड हिंगोली आणि जालना बीड ह्या जिल्ह्याची तहान भाग हे जायकवाडी धरण आहे हे जवळपास नव्वद पंच्याण्णव पर्यंत गेलं आहे आता याच्या संपूर्ण पूर्ण होऊन परत एकदा त्या आता याचं पाणी सोडावं लागणार आहे कारण की तुम्हाला सांगतो नाशिककडे देखील म्हणजे सतरा ते बावीसच्या दरम्यान मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडणार आहे परत जे जे मारुतीचं मंदिर आहे ना दुतोंडे मारुतीचं तिथं देखील पाणी देखील लागणार आहे म्हणून हा अन्नाद परत येत त्या शेतकऱ्यांना लक्षात यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज दहा गोष्ट आहे दहा ऑगस्ट पासून म्हणजे धाराशिव जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर पुणे दोन दोन कडाष्टी बीड ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे म्हणजे आजपासून म्हणजे दररोजच म्हणजे आज दहा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट दरम्यान दररोज भाग बदलत बदलत तसा चौदा तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एकदम तुमचा पाऊस काही बंद होणार नाही म्हणून हे आमदार लक्षात घ्यायचा जसे वेळ भेटेल तसं तुम्ही शेतीचे काम करून घ्या पण त्याच्यानंतर मात्र पंधरा ऑगस्टच्या दरम्यान मात्र खूप मोठा पाऊस राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हाण दाजला कसायचा त्याच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये अहिल्यानगर सांगतो आहिल्यानगरकड काही भागात इकडल्या मराठवाड्यात जे लागू नये त्या भागात पाऊस पडलेला आहे पण काही भाग थोडे दोन चार तालुक्यात सुटलेले आहेत तर आता झालं त्याच्यानंतर कोपरगाव शिर्डी श्रीरामपूर पुंतांबा हे सुटलेलं आहे तर तिकडे देखील म्हणजे त्या शेतकऱ्याला सांगू इच की चौदा म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या त्या सगळ्या मध्ये शेतामध्ये जे छोटे छोटे तरी असेल तिकडे तिकडे वगैरे खूप पाऊस पडणार आहे संगमनरकडे खूप पडणार आहे जुन्नर तिकडे विग्नर कारखाना आहे त्या विग्नर कारखान्याच्या बोल म्हणजे त्याच्यानंतर त्या विघ्नर का उजर त्याच्यानंतर भीमाशंकर त्या पट्ट्यामध्ये देखील चांगला अतिवृष्टी सारखा पाऊस पडणार आहे म्हणून त्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी ह्या अंदाज लक्ष द्यायचा आणि आपण आपल्या पिकाची काळजी घ्यायची म्हणजे सांगायचं झालं तर पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान सगळीकडेच म्हणजे वेगवेगळ्या भागात दररोज पाऊस चांगला पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्हा जळगाव जिल्ह्यात देखील आज म्हणजे दहा अकरा बाराच्या दरम्यान देखील जळगाव झालं धुळे जिल्हा झालं त्याच्यानंतर इकडे चाळीसगाव तालुका ह्या भागामध्ये काय होणार निपाड तालुक्यामध्ये तुरळक ठिकाणी ह्या दोन तीन दिवसाचा भाग बदलत बदलत वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे पण पंधरा ऑगस्टच्या दरम्यान पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान जळगाव जिल्हा असो या नंदुरबार जिल्हा असो या त्याच्यानंतर नाशिक नाशिक असो धुळे असो या सगळीकडे जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आपल्या लगतच गुजरात आहे गुजरातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं सतरा ते बावीस मध्ये तुमच्या इकडे मुसळधार अतिमुसळधार म्हणजे असा पाऊस पडणार आहे म्हणून गुजरातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेश देखील तशीच परिस्थिती राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या बाजूच्या लगत आपल्या म्हणजे व्हॉट्सअपचे ग्रुप येतं तेलंगणा आंध्र प्रदेश इकडे कर्नाटक त्या कर्नाटक राज्यातले तेलंगणा राज्यातले आणि आंध्र प्रदेशच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे म्हणजे सतरा ते बावीसचा पाऊस पा। हा तुमच्याकडे देखील खूप मोठा असणार आहे म्हणून तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्यावे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर बावीस ऑगस्ट पर्यंत चांगला पाऊस पडेल परत एक पर दोन दिवस थो थोडा गॅप देईल आणि परत येईल म्हणजे सांगायचं झालं तर हे ऑगस्ट महिना संपूर्ण पावसाचा जाणार आहे फक्त काय भेटणार आहे दुपारीमध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून तर दोन अडीच पर्यंत थोडं ऊन भेटणार आहे तितक्यामध्ये तुम्ही काय करा ह्या चौदा ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की राज्यात पंधरा ते बावीस म्हणजे चौदा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणाबद्दल